जरांगे पाटील आंदोलनावर ठाम. आझाद मैदानावर आंदोलनासाठी हायकोर्टाने परवानगी नाकारली. मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलनासाठी हायकोर्टाने परवानगी नाकारल्यानंतरही जरांगे आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करणारच, शंभर टक्के मुंबईत जाणार आणि आझाद मैदानावर उपोषण करणारच, असे जरांगे पाटील म्हणाले. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांना मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन करण्यास मुंबई उच्च न्यायालयाने मनाई केली आहे. गणेशोत्सवाच्या काळात मुंबईतील वाहतूक व्यवस्था विस्कळीत होऊ नये यासाठी न्यायालयाने हा निर्णय दिला आहे. मात्र न्यायालयाने सरकारला नवी मुंबईतील खारघर किंवा इतर कोणत्याही योग्य ठिकाणी आंदोलन करण्याची परवानगी देण्याची मुभा दिली आहे. एका जनहित याचिकेवरील सुनावणीदरम्यान हा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे जरांगे पाटील यांच्या पुढील आंदोलनाची दिशा आता सरकार देणाऱ्या परवानगीवर अवलंबून असणार आहे. मुंबईत आंदोलन करण्यावर ठाम असलेल्या जरांगे पाटील यांना न्यायालयाच्या या निर्णयामुळे मोठा धक्का बसला आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मराठा अजूनही संयमी आहे, त्याची व्याख्या देण्यात आली आहे. ज्यांची कुणबी नोंद आहे त्यांना सगळे सोयरे दाखले द्या. आता आंदोलन खूप पुढे गेलं आहे, राज्य अस्थिर करू नका, असं आवाहन जरांगे पाटील यांनी केले. मला आंदोलन शांततेत पाहिजे, कोणी जाळपोळ दगडफेक करायची नाही, अशा सूचनाही मनोज जरांगे पाटील यांनी दिल्या आहेत. आपल्या शेजारी जाळपोळ झाली तरी आपण पुढे चालायचं, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. आजचा दिवस प्रेमाने सांगतो, आम्हाला मुंबईत जायचं नाही, तुम्ही आरक्षण दिल्यावर आम्हाला मुंबईत जायची गरज नाही, असंही जरांगे पाटील म्हणाले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.